माझघरात दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. लावू का
लावू शकतेस बिनधास्त.
थोडं?
मी पण लाव.
धन्यवाद धन्यवाद. क्या बात आहे. मला तुम्ही दोघेही आता माझघरात आलेलात आणि आता इथे म्हणजे जेवण तर आलेलं आहे, पण असं डिरेक्टली तुम्ही जेवू शकत नाही, त्याला परमिशन नाहीये, माझघर त्यासाठी परमिशन देत नाही.
हो, खूप कमाल.
आमच्याकडे नियम आहे की दोघांनीही उखाणा घ्यायचा आणि मग जेवणाला सुरुवात करायची. आणि मी काय म्हणते, प्रत्येक वेळेला मुलीनेच का पहिला उखाणा घेतला पाहिजे? सुंदर उखाणा होऊन जाऊ दे तुझा. चलो,
अं,
तयार केलास? तयार होतोय.
हं.
येस,
कोल्हापुरात फेमस आहे तांबडा पांढरा रस्सा. कोल्हापुरात फेमस आहे तांबडा पांढरा रस्सा. अक्षराचं नाव घेताना माघारान कसा हा.
हो, वा वा वा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. अक्षरा,
आयुष्यात कुणीही यावे कुणीही जावे, आयुष्यात कुणीही यावे कुणीही जावे, सुंदररावांच्या साथीने Premas Ranga Yave.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात
Thank you.
है. का
कांदा भरू
नाही. अं, काय भरवायचं काय भरवायचं?
करवंद.
ते बघूनच थोडं
मला गुलाबजाम भरव. मला गुलाबजाम.
पोळीचा घास एक होऊन जाऊ दे की,
हा, बेस्ट बेस्ट. मी तुला हे भरवते, तुम्हाला गुलाबजाम
हम्म, ठीक आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
घ्या वाटी.
भरवू ना?
हो हो,
सोपं होतं गुलाबजाम.
अरे
हे असं लग्नानंतर होत नाही बरं, हे सगळे लाड लग्नाआधीच करून घ्यायचे असतात. बापरे, क्या बात.
पूर्वक स्वागत करते. अतिशय वेगळा असा आजचा हा दिवस आहे, अतिशय खास आहे, कारण आपण आलेलो आहोत ठाण्यातल्या पाच पकाडी येथील माजघरात आणि निमित्त इतकं सुंदर आहे. Premas Ranga Yave या मालिकेतील अक्षरा आणि सुंदरचं लग्न ठरलंय आणि त्यांचा केळवणाचा घाट घातलेला आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर सजावट केली आहे आणि मला वाटतं हा दिवस अतिशय खास असणार आहे. तुम्हा दोघांना इथे माजघरात येऊन कसं वाटतं ते आधी आमच्या प्रेक्षकांना कळू.
खूपच छान वाटतंय. तुम्ही तयारी बघताय अं, बाहेर म्हणजे
सेवेसाठी सज्ज आहे, कारण तुमच्या केळवणाचा घाट यांनी घातलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन? इतकी सुंदर सजावट केली आहे, इतकी छान रॉ फिलिंग आहे. सुंदर, तुला कसं वाटतंय?
अ, मला खूपच छान वाटतंय. म्हणजे अ, तसं बघायला गेलं तर अ, त्यांनी जे आमचं स्वागत केलं, अ, स्वागतापासून ते ही सजावट, हे अगदीच त्यांनी मस्तपैकी केळीच्या पानावरती सुंदर अक्षराचं Kelvan अगदीच अ, पारंपरिक पद्धतीने त्यांनी सजावट केली आहे आणि हे हॉटेलसुद्धा एकदम पारंपरिक पद्धतीचं आहे. अ, तर खूप छान वाटतंय आणि खूप एक्सायटेड आहे मी ह्या केळवणासाठी. खूप छान वाटतंय.
अक्षरा, तू खूप सुंदर दिसतेस, म्हणजे ती तू ऍक्च्युली सुंदरची सुंदरा दिसतेस मगाशी म्हटल्याप्रमाणे. आज केळवणाचा घाट घातलाय तुमच्या, तर तुला कसं वाटतंय, इथली वाईब कशी वाटते ते आधी प्रेक्षकांना कळू.
पहिले तर thank you सुंदर माझी स्तुती केल्याबद्दल.
<laughs>
आणि खरंच तू रॉ मराठी जो शब्द वापरलास ना तो इतका करेक्ट आहे.
हम्म.
म्हणजे हे रॉ पणच आपण मिस करतो म्हणून आपण गावाकडे जातो सुट्ट्यांमध्ये.
अगदी.
अं, आपल्याला अं, तो भाग, तिथलं राहणीमान, तिथलं आकर्षण ह्याच गोष्टींमुळे असतं.
हम्म.
कौलारू घरं, अं, चिऱ्याच्या चिऱ्याच्या भिंती किंवा कोकण म्हणजे स्पेशली कोकणाबद्दल बोलेल, कंदील, अं, ह्या माळा, म्हणजे जितकं सिम्पल सिम्प्लिसिटीमध्ये ब्युटी असते असं म्हणतो आपण, ते खरंच खरं आहे.
हम्म. हो, अगदीच.
केळीची पानं, हा फीलच वेगळा आहे. आणि हा कुठेच आपल्याला किती चांदीचं सोन्याचं ताट आलं ना तरी ह्याची मजा ह्याच्यातच.
अगदी.
तो खूप मस्त फील आहे मला. आणि मी मी ह्या गोष्टींनी प्रचंड अशी अं, अशा खूप जवळच्या गोष्टी आहेत माझ्या, फुलं, पानं आणि निसर्ग, आणि त्यातल्याच ह्या अं, गोष्टी, कौलारू घरं आणि अशी तोरणं आणि असं असं रॉ कलर न केलेल्या दारं, मला खूप मस्त वाटतं. मी खूप एक्सायटेड.
मला तुम्हा दोघांनाही हा प्रश्न विचारायचा आहे. आता तुमच्या लग्नाची घाई सुरू आहे, काही दडपण वगैरे आहे की नाही? म्हणजे तुम्ही केळवणाला आलेला आहात, आता तुमचं सहजीवन सुरू होणार आहे लग्नानंतर, तर ती काय फिलिंग आहे ते आधी आम्हाला सांगा.
अ, भीती अशी नाहीये, अ, दडपण नाही, फक्त कारण माझ- मला तर अक्षरा अ, आधी अक्षरा आणि माझ्यामध्ये अ, सुरुवातच आमची बोलतात ना काय बोलतात ती की अं, प्रेमाची सुरुवात ही छोट्याशा वादातून होते, तशीच आमची एक ही वादाची खिंडी पडली होती.
हो.
आमची भेटच तशी झाली एका वादातून आणि नंतर नंतर जसे आम्ही एकमेकांना भेटत गेलो, जसे जसे आमची ओळख वाढत गेली, तसं मला रिअलाईज झालं की अरे नाही, माझ्या आयुष्यात जी मुलगी येणार आहे तिचं माझ्यावरती प्रेम आहे, ती अक्षराच आहे.
हा.
मग आता मी तर खूप अं, उत्सुक आहे की आता आमचं लग्न कधी होणार आहे आणि आम्ही एकत्र अं, संसार कसा करणार आहोत, यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तर बघूया आता कसं होतंय पुढे.
क्या बात है, क्या बात. तुम्हा दोघांनाही खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
Thank you.